भरतो आहे. महाराष्ट्राचे नेते देवेंद्र फडणवीसजी, आमचे अध्यक्ष रवींद्र चव्हाणजी यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रामध्ये आज सर्वच नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपण महायुती म्हणून त्या ठिकाणी समोर जातो आहे. आणि मला विश्वास आहे की आज कामठीमध्ये अजय अग्रवालजी आणि सर्व नगरसेवकांनी फॉर्म भरलेले आहे. आमच्या महायुतीमध्ये हा विजय पक्का होईल आणि प्रचंड बहुमताने विजय पक्का होईल. एकावन्न टक्के मतं महायुती घेईल आणि विधानसभेच्या निवडणुकीसारखंच या ठिकाणी बहुमत भाजपाला महाराष्ट्रात आणि महायुतीला मिळेल असा मला विश्वास आहे.
यावेळेस पहिल्यांदा भाजपचा नगराध्यक्ष होईल का कामठीमध्ये वाटतं?
मला विश्वास आहे की कामठी नगरपालिकेमधील जनता विकासाला मत देईल. जात, धर्म, पंथाच्या बाहेर जाऊन या कामठी शहराच्या विकासाकरता या कामठी शहराची जनता आम्हाला मतं देईल. आणि मी आपल्याला सांगतो की महाराष्ट्राचं सरकार, मोदींचं सरकार, डबल इंजिन सरकारवरच जनतेचा विश्वास आहे आणि विकासाला मतं मिळतील.
नागपूरसह विदर्भाच्या बऱ्याच भागात स्वबळावर लढतीये भाजप, अ, काय सांगणार?
अनेक ठिकाणी महायुती झालेली आहे. कांद्रीमध्ये महायुती झालेली आहे, त्या ठिकाणी अमरावतीमध्ये महायुती आहे, नागपूरमध्ये अनेक ठिकाणी महायुती आहे. आणि त्यामुळं ज्या ठिकाणी महायुती शक्य आहे त्या ठिकाणी आम्ही महायुतीत गेलो आहे. ज्या ठिकाणी शक्य नाही त्या ठिकाणी मित्रपक्ष म्हणून आम्ही लढतो आहे. पण हे ठरवलेलं आहे, कुठल्याही मित्रपक्षाच्या उमेदवाराला किंवा आपल्या मित्रपक्षाला त्या ठिकाणी कुठल्याही त्या ठिकाणी मनभेद किंवा मतभेद होणार नाही याची काळजी आम्ही घेणार आहोत.
कामठीतही मित्रपक्ष लढत आहे.
कुठले मुद्दे कुठले मुद्दे घेऊन ग्रामीण भागात ही निवडणूक आहे, कुठले मुद्दे घेऊन मतदारांपुढे जाणार आहात?
दोनच मुद्दे आहे, मोदीचं सरकार आणि महाराष्ट्राचं देवेंद्रजीचं सरकार. डबल इंजिन सरकारच्या माध्यमातून समाजाच्या शेवटच्या व्यक्तीच्या कल्याणाकरता ज्या योजना येतात त्या योजना समाजापर्यंत पोहोचवायच्या असेल तर भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचा नगराध्यक्ष असला पाहिजे, हा पहिला अजेंडा आहे. आणि दुसरा, महाराष्ट्राचा विकास आणि आपल्या नगरपालिकेचा विकास हा भाजप आणि महायुतीच करू शकतं, हा विश्वास जनतेला आहे. आणि म्हणून आम्ही विश्वासाने, विकासाच्या विश्वासाने आम्ही महाराष्ट्राच्या जनतेचा विश्वास या ठिकाणी संपादित केलेला आहे विधानसभेत. आणि आताही आम्ही विकासाच्या माध्यमातून विकसित महाराष्ट्र, विकसित कामठी, विकसित नागपूर या मुद्द्यावरच मतं मागणार आहोत.
काही ठिकाणी भाजपमध्ये पण बंडखोरी पाहायला मिळत आहे राज्यभरात.
कामठीत मित्रपक्ष कामठी कामठीत मित्रपक्ष
काही उमेदवारांनी नाराजी व्यक्त करून अपक्ष फॉर्म भरलाय. आम्ही निवडणुकीच्या विड्रॉपर्यंत ते लोक कमी होतील.
कामठीत मित्रपक्षानेच अ, उमेदवारी दिलेली आहे. अजितदादा पवार गटाकडून जे आहे उमेदवारी मागणी.
नाही, मी सांगितलं, गोंदिया भंडाऱ्यामध्ये प्रफुल्ल पटेलजी स्वबळावर लढतात आहे, म्हणजे तटकरे साहेब आणि अजितदादा अनेक ठिकाणी ते स्वबळावर बळावर लढतात. या निवडणूक आम्ही ठरवलं आहे महायुतीने. आम्ही समजा मित्रपक्ष आपसात लढलो पण तरी आम्ही असे मतभेद आणि मनभेद होणार नाही याची काळजी घेणार आहे.
पार्थ पवार यांचा अहवाल अ, येणार आहे त्या जमीन घोटाळा.
प्रकरणात पुण्यात.
मला वाटतं की अजून आमची विकास खारगे समिती पूर्ण रिपोर्ट तयार करून आमच्याकडे देतील. तीस दिवसाचा वेळ दिला होता, बारा दिवस झालेले आहे, अठरा दिवस शिल्लक आहे, लवकरच रिपोर्ट येईल.
बाळासाहेब ठाकरे अ, स्मृती जी आहे त्याला अ, उद्धव ठाकरे यांना अध्यक्षपद कायम दिलेलं आहे. आदित्य ठाकरेंनाही पाच वर्ष मुदतवाढ दिलेली आहे. राजकारणाच्या बाहेर जाऊन तुम्ही हा सगळा निर्णय घेतलेला आहे.
नाही, असं आहे की या या महाराष्ट्राची संस्कार संस्कृती अशी आहे की ज्या ठिकाणी ज्या व्यक्तीचं ज्या व्यक्तीला दिल्यानंतरच ती जबाबदारी पूर्ण होऊ शकतं किंवा त्या पदाला त्याच व्यक्तीची गरज आहे, त्यावेळी महाराष्ट्र हा निर्णय घेत असतो, कुठलंही सरकार असो की विरोधी पक्षाचे असो की सहपक्षाचे असो, त्यामध्ये राजकारण फार होत नाही. या राज्याची विरासत, संस्कृती, संस्कार असेच आहे की ज्या ज्या पदाला ज्या पदावर बसवायचं असतं किंवा त्या पदाला ते न्याय देऊ शकतात आणि भावनिक काही प्रश्न असतात त्यावर तो निर्णय होत असतो आणि त्यामुळं शासनाने घेतला निर्णय योग्य आहे.
बिहार इफेक्ट या निवडणुकीत दिसेल का की कार्यकर्त्यांचा उत्साह वाढलेला आहे?
एक लाख टक्के महाराष्ट्राने जे जिंकलं होतं ते बिहारमध्ये जिंकलं आणि नगरपालिकेमध्ये एकावन्न टक्के मतं घेऊन भाजपा महायुती जिंकेल.